दिपकभाई, तुमच्या या घोषणेचं ॲडमिशन नेमकं रखडलं कुठे? सिंधुदुर्गमध्ये 1 लाख घरांमध्ये मोफत सेटअप बॉक्स वाटले जाणार अशी घोषणा आताचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जवळपास 4 वर्षांपूर्वी म्हणजे 2018 मध्ये केलेली. पण ही घोषणा हवेतच विरली गेली. पुढे या सेटअप बॉक्स प्रकरणाचं नेमकं झालं काय? या सेटअप बॉक्सचे ॲडमिशन नेमकं अडकलं कुठे? असे एक ना अनेक प्रश्न आता जनतेमधूनच उपस्थित केले जात आहेत. sindhudurg जिल्ह्यात विद्यार्थ्यांना ई-एज्युकेशन व स्पर्धा परीक्षेचे धडे मिळावेत यासाठी जिल्ह्यातील 1 लाख घरांमध्ये इंटरनेट जोडणी व मोफत सेटअप बॉक्स देण्यासाठी भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच BSNL व स्ट्रीम कॉस्ट कंपनी यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलेला असं सांगितलं गेलं बरं का. ग्रामीण भागातील घरे इंटरनेटने जोडला जाणारा sindhudurg जिल्हा हा पहिला जिल्हा ठरेल. सिंधुदुर्गसारख्या भागात इंटरनेट सेवा सुरू होण्यासाठी हा सामंजस्य करार महत्त्वपूर्ण असून सिंधुदुर्गवासियांसाठी हा दिवस ऐतिहासिक आहे. या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या सेटअप बॉक्समध्ये BSNLची इंटरनेट जोडणी असणार आहे. विविध स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शक अभ्यासक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी ई-लर्निंग आदी सुविधा असणार आहेत. सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळे तंत्रज्ञान आणणं आवश्यक आहे. स्ट्रीमकास्ट कंपनीनं हे तंत्रज्ञान लो बँडविड्थवर उपलब्ध करून दिलं आहे. या योजनेत सेटअप बॉक्स मोफत मिळणार असून इंटरनेट सेवेसाठी अतिशय माफक शुल्क आकारण्यात येणार आहे, असा पोकळ आशावाद या कार्यक्रमात भाषणांमधनं मांडण्यात आला.
येत्या एक महिन्यामध्ये 1 लाख इंटरनेटची कनेक्शन्स ही मोफत प्रत्येक घरामध्ये दिली जाणार आहेत. तुम्हाला सुद्धा मला सांगायचं आहे की तुम्ही घराकडे TV बघता, TV बघत असताना त्याच्यावर आपण व्हिडिओ सर्फिंग करू शकत नाही.
व्हिडिओ सर्फिंग करायचं असेल तर तुम्हाला जसं इंटरनेट लागतं तसंच तुम्ही मोबाईलवर आपल्या नातेवाईकांशी बोलू शकता. पण पुढचा काळ येत्या 2-3 महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या घरात असलेल्या त्या सेट टॉप बॉक्सचं बटन दाबलं की तुमची मुलगी जर शेजारच्या गावामध्ये असेल तर तीसुद्धा तुमच्या स्क्रीनवर दिसायला लागेल. 3-3 मोबाईल तुमचे हे फ्री ऑफ चार्ज काम करायला लागतील. त्याच्यावरचं सगळं जे काय तुमचं हे असेल ते 1 महिन्याच्या चार्जमध्ये तुम्ही सगळं ते बघू शकाल.
पण पुढे या योजनेचं नेमकं काय झालं? ही योजना घरोघरी पोचवण्यासाठी त्यावेळी जाहिरातींवर मोजलेल्या लाखोनी रुपयांचा आणि sawantwadi तील मोठमोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम घेऊन उधळलेल्या रकमेचा हिशोब नेमका देणार कोण? एवढे पैसे उधळायला हे सगळे पैसे नेमके आले कुठून? ही असफल झालेली घोषणा जनतेची शुद्ध फसवणूक नाही का? बरं, हा सगळा जो खर्च झाला हा खर्च नेमका केला कुणी? या घोषणेचं घोडं आंघोळ करायचं म्हणजे सत्यात उतरण्याचं नेमकं अडकलं कुठे? असे एक ना अनेक प्रश्न मात्र आजच्या घडीला उपस्थित झाले. या सर्व प्रश्नांची उत्तरं सिंधुदुर्गवासियांना मिळाली पाहिजेत अशी अपेक्षा जनतेमधूनच आता व्यक्त केली जाते. साईनाथ गावकर, kokanshahi, sindhudurg.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.